नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. दोन हजार पंचवीसचा सर्वात लोकप्रिय चित्रपट ठरलेला म्हणजे छावा. मराठ्यांच्या राज्याची विकी कौशलला छावा सिनेमा पाहून प्राजक्ता माळीची काय प्रतिक्रिया आहे ते पाहूया. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक छावा हा सिनेमा शुक्रवारी म्हणजे चौदा फेब्रुवारीला रिलीज झाला आहे. छावा चित्रपटाच्या निमित्ताने संपूर्ण जगभरात सिनेमाप्रेमींना छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा मोठ्या पडद्यावर पाहायला मिळत आहे. अभिनेता विकी कौशल व अभिनेत्री रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना यांच्या मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा मोठ्या प्र प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. सिनेमा पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. अशातच अभिनेत्री प्राजक्ता माळीनेही छावा चित्रपट पाहून प्रतिक्रिया दिली आहे. तर चला पाहूया प्राजक्ता माळीची काय आहे प्रतिक्रिया. काल छावा चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर तो कसा वाटला याबाबत तिने पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ताने लिहिलं, छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठ्यांच्या राजाची, मराठी बाणाची, सिंहाच्या छाव्याची गोष्ट जगभरात पोहोचली त्याबद्दल दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर, दिनेश वजन आणि मॅड डॉग फिल्मचे मनापासून आभार. काल छावा चित्रपट पाहिला आणि माझे अश्रू अनावरच आले, असे प्राजक्ता माळीने पोस्ट शेअर केली आहे. चित्रपट नक्की बघा असं तिने स सर्वांना ठामपणे सांगितलं आहे. तर प्रेक्षकांनो, छावा हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि विकी कौशिक या अभिनेत्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.